उद्धव साहेब तुम आगे बढ़ो. जय भवानी, जय भवानी. आवाज कोणाचा?
मराठी भाषेला विरोध करणाऱ्या सरकारचा, मराठी भाषेला विरोध करणाऱ्या सरकारचा.
फडणवीस सरकार, फडणवीस सरकार, फडणवीस सरकार, फडणवीस सरकार, फडणवीस सरकार, फडणवीसचं करायचं काय? जय भवानी.
हिंदीचा जी आर काढणाऱ्या सरकारचा.
मंत्री दादा भुसे, शिक्षण मंत्री दादा भुसे, शिक्षण मंत्री दा
पाचवी सक्ती हिंदी करणाऱ्या सरकारचा, पहिले ते पाचवी हिंदी सक्ती.
फडणवीस सरकार, फडणवीस सरकार, फडणवीस सरकार. जय भवानी, जय भवानी.
बजाव कुंगी उठाव लुंगी, त्याप्रमाणे आज
भवानी.
युती सरकारचं करायचं.
छत्रपती शिवाजी ठाकरे साहेबांचा. सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने जे मराठी माणसाची गळचेपी होत आहे आणि मराठी माणसाचा अपमान करून हिंदी हिंदी भाषिक भाषेचा जो जी आर त्यांनी काढला, त्या जी आरच्या जाहीर निषेधार्थ आज नांदेड जिल्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीने आम्ही आज होळी पेटून त्यांचा त्या जी आरचा जाहीर निषेध केलेला आहे. आणि जर हिंदी भाषेचा जे जी आर काढलेला आहे तो त्वरित रद्द न केल्यास येणाऱ्या पाच तारखेच्या नंतर या महाराष्ट्रामध्ये आम्ही तीव्र आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही.
नाही, जे पहिली ते पाचवी या विद्यार्थ्यांना हिंदी सक्तीची केलेली आहे. हिंदी सक्ती करून मराठी भाषेवर अन्याय केलेला आहे, मराठी माणसावर अन्याय केला आहे. म्हणून उद्धव साहेबांच्या आदेशानुसार आज आम्ही नांदेड जिल्हा शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी जो महाराष्ट्र सरकारने जी आर काढलेला आहे तो जी आर या ठिकाणी आम्ही जाळलेला आहे, त्याचं दहन केलेलं आहे. यापुढे ज्या ज्या वेळेस जोपर्यंत या जी आर रद्द होणार नाही तोपर्यंत आमचे आंदोलन चालू होतील. यापेक्षाही आम्ही तीव्र आंदोलन यावेळेस करू.